श्रीकृष्ण पृथ्वीवर आठवं संतान म्हणूनच का जन्माला आले? पहिलं का नाही? ज्याने त्या पहिल्या सात निष्पाप मुलांचा संहार तरी टाळता आला असता. आणि शेवटी का नाही? हे सर्व आपण आज आपल्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आणि याचे उत्तर भावनिक नसून तर धार्मिक आहे हे मात्र आपण सर्वांनी लक्षात घेतले पाहिजे. Sanatan धर्मात कोणतीही गोष्ट विनाकारण घडत नाही. कोणतेही अवतार योगायोगाने अवतरत नाहीत. कोणताही क्षण अनियंत्रित किंवा निरर्थक नसतो आणि प्रत्येक तपशील हा विश्वाच्या दिव्य नियोजनाचा एक भाग असतो. श्रीकृष्णाचा जन्म देवकीच्या आठव्या गर्भात झाला, यालाही योगायोग म्हणता येणार नाही, कारण ती एक दैवी इच्छा होती ज्यामध्ये धर्म, कर्म आणि विश्वन्याय याचे गूढ अर्थ लपलेले आहेत. Hindu ब्रह्मांडशास्त्रात संख्यांना विशिष्ट कंपन आणि अर्थ असतो. आठ अष्टम हा विशेष महत्त्वाचा मानला जातो, कारण अष्टलक्ष्मी समृद्धीच्या आठ रूपा, अष्टसिद्धी आठ दैवी शक्ती, अष्टांग योग मुक्तीकडे नेणारा आठ अंगांचा मार्ग, अष्टदिक्पाल आठ दिशांचे रक्षक. शास्त्रांमध्ये आठ हा अंक भौतिकतेपासून पार जाणाऱ्या दारासारखा मानला जातो. आठ अंक हा संसारिकतेच्या पलीकडे जाण्याचा सेतू आहे. श्रीकृष्णाने सुद्धा पुराणातील हा अवतार केवळ जग चालू ठेवण्यासाठी घेतला नव्हता, तर या जगाच्या चक्रांना नव्याने चालना देण्यासाठी घेतला होता. आणि असे म्हणले जातं, तो भार फक्त आठ अंकच निभावू शकत होता. आता कृष्णाने पहिलं संतान म्हणूनच का जन्म घेतला याचं खरं कारण काय ते आपण पाहूया. धर्म प्रथम स्वतःचा क्षय अनुभवतो. Krishna पहिल्याच गर्भात जन्मला असता तर कंसाच्या अत्याचाराचे स्वरूप उघड झाले नसते. अनिती आणि अधर्म यांना उघडे पडू दिल्याशिवाय त्याचा नाश होत नाही. भागवत पुराणानुसार कृष्णाचे जन्मतः मारले गेलेले भाऊ हे निरपराध नव्हते. ते कळनेमीचे पुनर्जन्म घेतलेले पुत्र होते आणि हिरण्यकशिपूच्या शापामुळे त्यांनी आपल्या पुढील जन्मात आपल्या पित्याच्या हातून मृत्यू पत्करावा असा पूर्वनिर्णय झाला होता. त्यांचा मृत्यू हा त्यांच्या पूर्वकर्मातून मुक्त होण्याचा मार्ग होता. धर्म कधीही विनाकारण दुःख घडू देत नाही. कृष्णाने आठव्या जन्माची निवड करून त्यांना कर्म फेडण्याची संधी दिली होती. त्याचा उशिरा येण्याचा निर्णय हा करुणेच्या रूपाने होता. पूर्वीचे अपराध संपून जाण्यासाठी कृष्णाने त्यांना वेळ दिला आणि नंतरच नव्या युगाची सुरुवात झाली. आणि कित्येकांना आता असेही वाटत असेल की श्रीकृष्णाने शेवटी का जन्म बरं घेतला नाही?
त्याचे उत्तर म्हणजे इच्छा शेवटचा शब्द नसतो. Krishna जर शेवटच्या क्षणी जन्मला असता तर दुष्टतेचे राज्य शेवटपर्यंत अटळ राहिले असते. पण श्रीकृष्णाने शेवट नाही तर एक टर्निंग पॉइंट निवडला. तो आला जेव्हा सर्व लोकांचा देवावर असलेला विश्वास आणि श्रद्धा मावळत होती, पण पूर्णपणे नष्ट झाली नव्हती. जेव्हा सगळीकडे भीती पसरली होती, पण लोक अजून मोडून पडले नव्हते. तो योग्य वेळी आला, कारण Krishna म्हणजे वेळेच्या अगदी त्या नाजूक क्षणी हस्तक्षेप करणारी शक्ती. महाभारतात Krishna स्वतः म्हणतो, संभवामी युगे युगे, मी प्रत्येक युगात प्रकट होतो जेव्हा धर्म ढासळतो. नंतर नाही, आधी नाही, तर जेव्हा जग एका धाग्यावर टांगलेले असते आणि तरीही त्याला वाचवण्याची आशा असते. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीकृष्णाचा जन्म तुरुंगात का बरं झाला? एखाद्या मोठ्या महालात सुद्धा तो जन्मू शकला असता, पण त्याचा खरा उद्देश हा कंसाचा नाश करणे होता. देवकी आणि वासुदेव हे साधेसुधे पालक नव्हते, ते साक्षात श्रीकृष्णाने निवडलेले पात्र होते. ते साखळदंडात जरी असले तरी त्याचा जन्म त्यांचा जन्म एक दिव्य कार्य करण्यासाठी झाला होता. कृष्णाने भयाच्या जगात जन्म घेतला कारण त्याला लोकांना दाखवून द्यायचे होते की आपण बंधनात जरी असलो तरी मनाने कसे स्वातंत्र्यात जगता आले पाहिजे. त्याने राजवाडा न निवडता तुरुंग निवडला. त्याच्या जन्माच्या प्रत्येक क्षणाला प्रतिकात्मक अर्थ आहे, कारण श्रीकृष्णाच्या जन्मानंतर तुरुंगाचे दरवाजेही कोणत्याही बळाने नाही तर चमत्काराने उघडले होते, जे दर्शवते की धर्माचा काळ आला की कोणतीही भिंत त्याला अडवू शकत नाही. यमुना नदी जणू चेतनेप्रमाणे एका बाजूला होऊन दिव्यतेस मार्ग करून देत होती. कंसाने इतके प्रयत्न केले तरीही त्याला कृष्णाच्या जन्माचा एक क्षणही बदलता आला नाही. जेव्हा परमात्मा पृथ्वीवर येतो तेव्हा कोणताही अधर्म त्याला अडवू शकत नाही, हे मात्र नक्की. आणि Vishnu पुराणात सुद्धा असे लिहून ठेवले आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. म्हणजेच श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा जेव्हा धर्माचा क्षय होतो आणि अधर्म वाढतो तेव्हा तेव्हा मी या पृथ्वीवर जन्म घेतो. म्हणूनच लक्षात ठेवा, आपल्या वैयक्तिक आयुष्यात सुद्धा जेव्हा आपल्याला पहिल्या प्रयत्नात अपयश येते आणि सर्व काही संपत चालल्यासारखे वाटते तेव्हा खचायचं नाही आणि एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आठवा नंबर अजून येणार आहे. त्यावेळी नाही जेव्हा तुम्हाला अपेक्षित असतं, पण त्यावेळी जेव्हा खरंच त्याची गरज असते. आशा करते तुम्हाला या व्हिडिओमधून काही नवीन माहिती मिळाली असावी. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये काही नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.